नमस्कार मित्रांनो, Kokan hearted recipe by Vishakha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका पूर्वीची लोका गोकुळाष्टमीक उपास धरायची तेव्हा वरीच्या लाह्याचा पीठ खायची, तर ती रेसिपी आज मी तुमका दाखवतले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. हय मी पहिला वरीचे लाहे काढून घेते. हय एक पहिलो असो एक बोळो घ्यायचो, काटीक फडको गुंडाळायचो आणि असो बांधायचो, हेचो बोळो तयार होता. आणि हय असा मडक्या घेतलाय फोडून. पूर्वीच्या लोकांकडे असा मडक्या असायचा, त्याच्यात वरीचे लाहे काढतात, नाहीतर अशी एक खपरी असता त्याच्यावर पण ते लाहे काढतात. मी हय मडक्या घेतलंय, हय वरी घेतले ही बघा, अशी वरी वरून टाकायची, मडक्या चांगला गरम करायचा पहिला आणि मग वरून अशी वरी सोडायची, थोडीच टाकायची मुठभर आणि इथून अशी ढवळायची. पूर्वीचे लोक अशी लाहे काढूचे असतील तर अशी मडक्यात किंवा एका खपरीत लाहे काढायची. हे बघा, हय वरीचे लाहे होतं ते बघा, आवाज बघा येता. आता तुमका असा बघूक पण नाही मिळायचा. हय बघा, आपले लाहे तयार झाले ते बघा. हे बघा, असे लाहे होतले बिना तेलाचे. आता हे लाहे मी आसडून घेतय. हे लाहे आसडून झाले ते बघा. आता हे लाहे मी जात्यार दळून घेतले. ह्या जाता असा ठेवायचा आहे बघा. आता ह्याच्यात लाहे टाकायचे असे बघा आणि असे दळून घ्यायचे. आता ह्या पीठ येतला बघा. होय बघा, पीठ पडता बारीक. आता हे पीठ चाळून घ्यायचा, चाळलात नाही तरी चालात, जात्यावरचं चाळूची गरज नाही, तरी पण तुमका चाळूचं असत तर चाळून घेऊ शकतास. होय बघा, होय पीठ चाळून घेतलंय मी. आता हे हय मी वाटी घेतलंय, त्याच्यात अर्ध पेलं पाणी टाकून घ्यायचा आणि त्याच्यात मी हे बारीक किसून गूळ घेतलेलं आहे तो टाकते आता ह्याच्यात. आता हे गूळ विरघळून घेऊचा. आता हे चांगलं विरघळाक होया. हय बघा, गूळ चांगलं विरघळला. आता त्याच्यात मी 4 चमचे लाह्याचं पीठ टाकते. पीठ टाकून कोलसून घेते.
हय बघा, आपल्या लायाचं पीठ कोलसून झाला. एकदम पातळ पण नाही, एकदम घट्ट पण, मीडियममध्ये ठेवायचा. ह्या बघा, हय तयार असा आपला लाह्याचा पीठ. ह्या पूर्वीची काळी लोक गोकुळाष्टमी उपासाक खायची. तर ही रेसिपी तुमका कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा आणि ह्यो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ह्यो व्हिडिओ आवडलो असत तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan hearted recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.